तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून वांग्याच्या टॉप व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, त्या व्हरायटीची लागवड झाल्यापासून किती दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येणार आहे, त्याचबरोबर किती दिवसापर्यंत आपण त्या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो, शिवाय त्याच्या एका फळाचं वजन किती असू शकतं, त्याचा रंग कसा आहे, त्याचबरोबर मित्रांनो त्या व्हरायटीची लागवड करत असताना कोणत्या हंगामामध्ये आपण या व्हरायटींची लागवड करू शकतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर ज्यावेळेस आपण वांग लागवड करत असतो, वांग लागवड करत असताना योग्य त्या व्हरायटीची जर आपण निवड केली तर येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त बेनिफिट वांग पीक हे देऊ शकतो. सर्वसाधारण मित्रांनो, वांग्याला 12ही महिने बाजारात मागणी असते. त्याचबरोबर मित्रांनो, वांग्याचा जर आपण विचार केला तर वांग्याची लागवड ही साधारणतः आपण खरीप हंगामामध्ये असेल, त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये असेल, शिवाय रब्बी हंगामामध्ये देखील आपण वांग्याची लागवड ही करू शकतो. एकंदर मित्रांनो, वांग्याच्या टॉप व्हरायटींचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये नंबर 1ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो मैको सीडची मै 4. मित्रांनो, माय 4 ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. उत्पादनाला अतिशय चांगली ही व्हरायटी मानली जात असते. ही व्हरायटी देसी लुकसह काटेदार व्हरायटी आहे, म्हणजेच सगळ्यात जास्त याच्यावरती काटे देखील आपल्याला बघायला मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, ही जे वांग आहे ही साईज दिसायला देशी वांग म्हणजे जे आपण गावठी वांग वगैरे म्हणतो त्याच्यासारखी ही व्हरायटी दिसत असते. या व्हरायटीचा आकार जर बघितला तर अंडाकार आपल्याला आकार बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर फळावर पांढरे आणि जांभळ्या रंगाचे पट्टे आपल्याला या व्हरायटीचे बघायला मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, मैको मै 4 या व्हरायटीचा जर आपण एका फळाचा वजनाचा जर विचार केला तर सर्वसाधारण 80 ग्रॅमपासून तर 90 ग्रॅमपर्यंत एका फळाचं वजन देखील आपल्याला बघायला मिळत असतं. एकंदर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड झाल्यानंतर 60 ते 65 दिवसामध्ये ही व्हरायटी पहिल्यांदा तोडणीसाठी येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचं उत्पादन देखील एकरी उत्पादन चांगल्या प्रकारे आपल्याला या व्हरायटीचं भेटत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची उत्पादन क्षमता अतिशय चांगली असल्यामुळे तुम्ही या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, अत्यंत नावाजलेली त्याचबरोबर उत्पादनाला चांगली असलेली नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो पंचगंगा सीडची पंचगंगा सुपर गौरव. मित्रांनो, सुपर गौरव ही जी पंचगंगा सीडची जी व्हरायटी आहे ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला चांगली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीच्या रंगाचा जर विचार केला तर सर्वसाधारण जांभळा हिरवा रंग या व्हरायटीचा आपल्याला बघायला मिळत असतो. एकंदर मित्रांनो, ही व्हरायटी देखील अत्यंत काटेदार व्हरायटी आहे. त्याचबरोबर खायला देखील चांगल्या प्रकारे चवदार ही व्हरायटी मानली जात असते. एकंदर मित्रांनो पंचगंगा सीडची सुपर गौरव ही व्हरायटी लागवड करत असताना साधारणतः 5 बाय 1.5 फुटावर तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 3ची जी वांग्याची टॉपची व्हरायटी आहे ती म्हणजे अजित सीडची विराट. मित्रांनो अजित सीडची विराट ही देखील वांग्याची जबरदस्त उत्पादन क्षमता असलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो ही व्हरायटीचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण उन्हाळा असेल, त्याचबरोबर खरीप हंगाम असेल, त्याचबरोबर रब्बी हंगाम असेल, या तिघही हंगामामध्ये तुम्ही या अजित सीडची विराट या व्हरायटीची लागवड करू शकतात. एकंदर मित्रांनो अजित सीडची विराट या व्हरायटीची उन्हाळ्यामध्ये लागवड करत असताना जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर खरीपमध्ये लागवड करत असताना जून ते जुलै महिन्यामध्ये तुम्ही करू शकतात. शिवाय मित्रांनो रब्बी हंगामामध्ये सप्टेंबर ते ऑक्टोबर या 2 महिन्यांमध्ये या महिन्यामध्ये तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. मित्रांनो या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः 55 ते 60 दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर या व्हरायटीच्या एका फळाचा वजनाचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण 50 ते 60 ग्रॅमपर्यंत एका फळाचं वजन आपल्याला बघायला मिळत असतं. एकंदर मित्रांनो या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः 150 ते 160 दिवसापर्यंत आपण या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो. एकंदर मित्रांनो खत असेल, त्याचबरोबर इतर काही व्यवस्थापन स्प्रे वगैरे असेल, या हिशोबाने हे दिवस वाढतील देखील. याच्यामध्ये चांगली व्यवस्थित काळजी वगैरे घेतली तर दीर्घकालापर्यंत आपण या व्हरायटीचं उत्पादन देखील घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 4ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे अंकुर सीडची अजय. मित्रांनो अंकुर सीडची अजय ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः 55 ते 60 दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी ही व्हरायटी येत असते. त्याचबरोबर मित्रांनो या व्हरायटीच्या फळाचा वजनाचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण 55 ते 70 ग्रॅमपर्यंत आपल्याला अंकुर सीडची अजय या व्हरायटीचे वांग्याचं वजन आपल्याला बघायला मिळत असतं. एकंदर मित्रांनो या व्हरायटीच्या रंगाचा विचार केला तर हिरवे जांभळ्या रंगाचे पट्टे आपल्याला वांग्याच्या फळावर व्यवस्थितपणे बघायला मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो ही व्हरायटी लागवड करत असताना रब्बी हंगाम असेल, त्याचबरोबर उन्हाळा असेल, या दोघेही हंगामामध्ये तुम्ही अंकुर सीडची अजय या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो पाचव्या क्रमांकाची आणि सगळ्यात शेवटची नावाजलेली चांगली उत्पादन क्षमता असलेली व्हरायटी म्हणजे अजित 111. मित्रांनो ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला देखील चांगली आहे. एकंदर फळाचा रंगाचा जर आपण विचार केला तर जांभळा आणि पांढऱ्या रंगाच्या रेषा आपल्याला या अजित 111 या व्हरायटीच्या फळावर बघायला मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो हे फळ देखील काटेरी फळ आहे, झाड देखील काटेरी आहे, त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे याची चव वगैरे चांगल्या प्रकारे आहे. त्याचबरोबर मित्रांनो एका फळाचं वजन जर आपण बघितलं अजित 111 या व्हरायटीचं तर साधारणतः 80 ते 90 ग्रॅमपर्यंत एका फळाचं वजन आपल्याला बघायला मिळत असतं.
तर मित्रांनो, एकंदर या ज्या 5 व्हरायट्या सांगितल्या आहेत या 5 व्हरायटींपैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड करून लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या लोकल भागामध्ये कोणत्या व्हरायटी प्रचलित आहे, त्याचबरोबर कोणत्या व्हरायटीचं उत्पादन चांगल्या प्रकारे आहे हे पूर्णपणे व्यवस्थितपणे निरीक्षण करून घ्या, त्याचबरोबर माहिती काढून घ्या, त्या हिशोबाने तुम्ही त्या वांग्याची लागवड करा. एकंदर मित्रांनो काय होतं की माहिती आहे का, देसी जे बी आहे त्याचं देखील चांगल्या प्रकारे उत्पादन भेटत असतं. त्यामुळे मित्रांनो तुम्ही देसी व्हरायटी म्हणजे जे घरघराऊ बी म्हणतो आपण त्याची जरी लागवड केली तरी देखील चांगल्या प्रकारे उत्पादन हे भेटत असतं. एकंदर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, त्याचबरोबर तुम्हाला काही शंका वगैरे जर असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही 100% विचारू शकतात. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.